महावितरण कर्मचाऱ्यांच्या कामाला सलाम तीन तास पाण्यात उभं राहून केला विद्युत पुरवठा सुरळीत दोन दिवसांपासून बंद असलेला विद्युत पुरवठा भर पावसात कोण दुरुस्त करणार त्यातच विद्युत खांब पाण्याच्या वेढ्यात असताना दुरुस्त कोण करणार असा प्रश्न असताना भर पावसात विद्युत विभागाच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा कसा सुरळीत होईल यासाठी प्रयत्न केले तर गोंदिया जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला आहे अनेक भागात पुराचा फटका बसलेला आहे तसेच परिसरात अनेक भागात पाणीच पाणी साचलेलं आहे त्यात केशांड्री परिसरात असलेल्या पंचवीस गावात या पुराचा फटका बसलेला आहे त्यामुळे परिसरातील गावातील वीजपुरवठा मागील छत्तीस तासांपासून खंडित झाला होता मात्र या परिसरात नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे या ठिकाणातील येण्या जाण्याचा मार्ग बंद झाला होता पण विद्युत पुरवठा कसा सुरळीत करायचा हा प्रश्न होता मात्र यावेळी केशोरी येथील महावितरणच्या विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी साहस टाकून एकमेकांना दोरीच्या सहाय्यानं तुडुंब वाहत असलेल्या दोन नाल्यातून वाट काढत विद्युत विभागाच्या डीपीपर्यंत गेले पाण्यात तीन तास उभे राहून कौशल्य दाखवित वीज पुरवठा सुरळीत केला आणि मागील छत्तीस तासांपासून अंधारात असलेल्या पंचवीस गावातील वीज पुरवठा सुरू झाला आहे त्यामुळे या महावितरण विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नाल्यातून प्रवास करणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे विद्युत महावितरणाच्या कर्मचाऱ्यांवर सर्वसामान्य जनतेमधून कौतुकाचा वर्षाव होत आहे अतिवृष्टीमुळे राजुली पर्यंतची जी जी लाईट होती ती एकवीस तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही बावीस तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री जेई सर प्रदीपजी राऊत सर यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत उर्वत चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला जिल्हा गोंदिया केशरी परिसरामध्ये मागील ती, तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुरंग भरून वाहत आहेत अशातच तेहतीस केवी केशवरी वीज केंद्रामधून अकरा केवी राजुरी पिढरमध्ये अकरा केवी राजेचा वीज पुरवठा हा खंडित झाला व परिसरातील पंचवीस गावे ही अंधरात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीपराव केशरी विज्ञान केंद्र व माझे आठ कर्मचारी आम्ही फॉल्ट शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहानी निघालो परंतु वाटेतच एक एक नाला हा तुडु पाच ते सहा फूट तुडुंब भरून वाहत होता आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला परंतु ज्या ठिकाणी बिघा निर्माण झाला होता त्या ठिकाणी जाण्याकरता दुसरा नाल्यावरून सुद्धा पाच ते सहा फूट पाणी भरून नाला भरून भरून वाहत होता तिथे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते त्या त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे सात आठ जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेका एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व ज्या व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काटावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते आम्ही ते झाड कुरड्याच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले परंतु लगेच दुसऱ्या सुद्धा एक बिघाड निर्माण झा झाला होता त्यामुळे आमचे कर्मचारी हे डिपोर जोडून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरू केला त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया